पुण्यातील बोपोडी परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली. काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते ॲडव्होकेट रमेश पवळे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिला, गौरवशाली परंपरा पुनःप्राप्त करण्यासाठी कंबर कसून कामाला लागा. बैठकीला अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला व युवक कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय होता. काँग्रेस कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्धार, बोपोडीतूनच काँग्रेसची वैभवशाली परंपरा उज्ज्वल करणार.
काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोपोडी काँग्रेस कमिटीचा.
गुडघ्यात हातात बांगडी भरलेली आहे. तुमच्या मनगटात जर जोर असेल, तुमच्या मनगटात जर कडे असतील तर जागृत व्हा आणि माझा काँग्रेस निवडून येईल. उमेदवार कोण आहे हा गौण आहे, उद्या कुणाला मिळेल हा गौण आहे. ती महिला असो पुरुष असो तर निवडून आणण्याची जिम्मेदारी माझी आहे. ही भावनेने तुम्ही उतरा, विजय आपला आहे. आज साडेनऊ दहा हजार आपल्या का मुस्लिम समाज आहे, चार हजार आपल्या का ख्रिश्चन समाज आहे आणि जवळजवळ वीस एक हजार अठरा वीस हजार दलित समाज आहे. ह्या जर एक जर आला तर येऊ आपण ह्याला शत्रूला उडून लावू. पण तुमच्या आमच्यात मतभेद का, तुमच्या आमच्यात मनात छेद का, तुम्ही एकमेकांचा द्वेष का करता? अरे शत्रूंचा करा ना, शत्रू तुटून पडण्याची रणनीती आखा ना आणि मग आपल्या आपल्यात काय असेल तर घरात येऊन दोन थोबाडीच मारा, पण उभं राहून आपली बदनामी का करता? ही प्रवृत्ती ही चुकीची आहे आणि म्हणून ते जरी चुकले असेल तर त्यांना आपण दोष देत नाही, त्यांच्यातही गळ्यात गळ्यात हात घालू आणि त्यांना पण जवळ घेऊ, त्यांनाही हृदयाशी आपण घेऊ आणि आपण सांगू तुम्ही पण आमचेच आहात, तुम्ही काय आमचे दुश्मन नाही. जरी ते चुकले असेल तर चुकणाऱ्याला देखील आपण जवळ घेण्याचा प्रयत्न करू. उद्या तिकडं कुणालाही तिकीट मिळेल, इथं हजर आहेत त्यातलं कुणाला तिकीट मिळेल नाही, दुसरं कुणाला तिकीट मिळालं तर त्याचं काम देखील आपण करू, पक्ष म्हणून करू, आपला म्हणून करू. आणि मी एक सांगतो की आता की ज्या वेळेस हिथून छाजेड पक्ष सोडून गेले आणि म्हणले पक्ष पोरका झाला, आता पक्ष काँग्रेस संपला, काँग्रेस संपला, काँग्रेस संपला, आणि म्हणून काँग्रेसला ऊर्जित अवस्था करण्यासाठी मी पुढे आलो आणि आपलं कार्यालय सुरू केलं.
मतदान करा असं त्यांचा अर्थ होतो. मला आपल्याकडे गटबाटी याला मिळालं नाही, त्याला मिळालं नाही, प्रभाग तुम्हाला माहिती नाही. या रेल्वे गेटपासून तर एन सी एलचा जे सीमा भिंत आहे तिथपर्यंत आहे आणि कस्तुरबा गांधी झोपडपट्टी त्यामध्ये आणि विनर सिटी आणि वैकुंठ मेहता हा नवीन मतदारसंघ आपल्या ह्याला जोडलेला आहे. तर फक्त इंदिरा झोपडपट्टी त्यातून वगळलेली आहे, परंतु परवाच्या आपल्या का काँग्रेस कार्यालयामध्ये त्याच्याविषयी माझी चर्चा झाली, त्यामुळं ऑब्जेक्शन हे आम्ही तयार केलेलं आहे. तुम्हीसुद्धा असंच ऑब्जेक्शन तयार करा की इंदिरा हा बोपोडी मतदारसंघाला पूर्वीपासून जोडलेला हा प्रभाग आहे, त्यामुळे हा न तुटता हा रोडच्या अलीकडं आहे आणि रोडच्या पलीकडे एन सी एल आहे, तर तो भाग तुम्ही नऊ नंबरला जोडा, सात नंबरला जोडा, आमची काय हरकत नाही. अलीकडचा भाग आहे इंदिरा झोपडपट्टी, कस्तुरबा ही एकच माय आहे, त्याचा भाग तुटू नये अशी माझी सगळ्यांची आणि आपल्याची इच्छा आहे.
जवळजवळ गेल्या तीन वर्षानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि पुणे महानगरपालिकेची निवडणूक नजीकच्याच काळामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ही आपण जनतेपुढे नेऊन मांडणार आहोत. पण त्याआधी जे काँग्रेस पक्षामधले इच्छुक कार्यकर्ते आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, जे की ज्यांना इथून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, असे उमेदवार व सर्व प्रमुख कार्यकर्ते या सगळ्यांची मिटिंग आपण या ठिकाणी बोलवली आहे. कारण की आता आपण आत्ता सुरुवात करायला पाहिजे, कारण की पुढं मग आपला वेळ पुरणार नाही. कारण आपला प्रभाग जो आहे तो जवळजवळ नव्वद हजार मतदान आहे आपलं आणि नव्वद हजार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. म्हणून आता आपण आपली तयारी आताच करायला पाहिजे.
प्रभाग रचनेवर आपल्याला हरकती काय घ्यायच्या, नानू भाऊनी सांगितलं, त्या हरकती घेणं फार गरजेचं आहे. जास्तीत जास्त हरकती जाणं म्हणजे कुठंतरी पक्ष आपला जिवंत आहे, कार्यकर्ते जिवंत आहेत, हा एक त्यातला पहिला उद्देश असेल. आज आपल्याला वेळ कमी आहे असं आमच्या बंधूंनी सांगितलं, परंतु वेळ तसा गेलेला नाही. त्याचं कारण असं, कदाचित आपल्याकडे चार काँग्रेसचे नगरसेवक होतील किंवा चार जण इच्छुक असतील, पन्नास लोक असतील इच्छुक, पण चार लोक आपल्या काँग्रेसचे असतील असं आपण जरी डोक्यात घेतलं तरी त्या डोक्यातल्या कल्पना आपल्या चारच्याच ठेवा. कारण मला आत्ता मी ज्या ठिकाणी होतो तिथं असं समजलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची आघाडी नव्याण्णव टक्के आपल्याकडे झालेली आहे. आता मागणीची पद्धत कशी असेल, एक वार्ड काँग्रेसला का तीन वार्ड काँग्रेसचे सिनियरिटी म्हणून आणि राष्ट्रवादीचा एक वार्ड, असं काही गणित होऊ शकतं. म्हणजे महिला आणि पुरुष जर पन्नास पन्नासचं शेअरिंग केलं तर दोन पुरुष नानूभाऊ आणि दोन महिला.
एक उमेदवार येऊ शकत नाही नगरसेवक पदाला, तर त्याचा फायदा काय? अरे भाजपकडे उमे नेते नेत्यांची आहेत मोठे मोठे, पण त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत. काँग्रेसचे कार्यकर्त्यांचा गल्लो गल्लीमध्ये कार्यकर्ते आहेत, पण त्या आपल्या कार्यकर्त्यांना कसं फोडायचं काम करायचं, तर काँग्रेसच काँग्रेसला पाडू शकतं. हे काम चाललेलं आहे. तर कुणाकडे हेवे दावे नाही बघायचे आता आपण. आता तुम्ही एवढे जण आलात, इथून सुरुवात करू आणि अजून लय जण आहे. जर आपण चाळीस जण फिरलो तर अहो किती घरोघरातून माणसं निघतील आणि प्रत्येक जणांना काँग्रेस पाहिजे. आज सगळे म्हणजे अहो काँग्रेस पाहिजे तुम्ही एक व्हा ना.
येत्या चार तारखेपर्यंत आपल्याला हरकती घ्यायच्या आहेत. हरकती घेताना वार्ड फार मोठा झाला तर हरकती कशा पद्धतीने घेतल्या पाहिजे? तर कॉन्स्टिट्यूशनमध्ये, राजपत्रांमध्ये जे ज्या बॉर्डर आलेल्या आहेत, मग आपल्या सीमा ज्या आहेत, हायवे, रस्ता, ब्रिज, शाळा, कॉलेज, ज्या ज्या गायडन्स गाईडलाईन्समध्ये जे जे आहेत त्या पद्धतीने आपण आरक्ष हरकती घेतल्यात का? जर जयभीम समाज, मातंग समाज, मैतर समाज, मुस्लिम समाज एकत्र राहतोय तिथं एक वस्तीमध्ये, ती वस्तीमधून फोडली का? तर आपल्या इथं इंदिरा आणि कस्तुरबा, इंदिरा सात नंबरला गेली आणि कस्तुरबा आठ नंबरमध्ये आलेली आहे. मग अशा भौगोलिक परिस्थितीत एखादा समुदाय तोडला जाऊ शकत नाही, तर हा वार्ड तोडलेला आहे. मग अशा पद्धतीने जर आपण गाईडलाईन्सनी मीटिंग घेतल्या आणि हरकती घेतल्या, मला तर सांगायचं सगळ्या महिलांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या एका अर्जावर तो फॉर्म घेऊन, काँग्रेस पक्ष कार्यालयाचा फॉर्म आहे, नाहीतर आपले सिनियर ॲडव्होकेट आहेत ते तुम्हाला फॉर्म उपलब्ध करून देतील. प्रत्येकाने ऑब्जेक्शन घ्यावं, जेणेकरून आपल्याला इंदिरा वसाहत काँग्रेसचा बालेकिल्ला आहे तो पण आपल्यामध्ये ॲड होईल.